थोडा वेळ काढून नक्की ऐका. दह्याने डोक्याची मालिश केल्याने खाज सुटणे बंद होते आणि केसांना चमक येते. चेहऱ्यावरती बर्फाने मसाज केल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या लवकर पडणार नाहीत. जर शिळी रोटी दुधासोबत खाल्ल्याने आत गेलेले गाल पुन्हा भरू लागतात. खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. तोतरेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. हिरव्या कांद्याचे सेवन केल्याने हृदय निरोगी राहते. जिरे रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी प्यायल्याने यकृत मजबूत होते. पपई दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होते. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा. दातामध्ये कीड लागल्यास रात्री दातामध्ये हिंग दाबून झोपा, बरे वाटेल. दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. जर तुम्हाला पाठदुखी असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा. हिरव्या वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप बरा होतो. डास चावल्यानंतर त्याच्यावरती चुना लावल्याने आराम मिळतो. एक ग्लास पाण्यात थोडासा गोड सोडा मिसळून प्यायल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. टोमॅटो खाल्ल्याने चिडचिड आणि मानसिक कमजोरी दूर होऊन मेंदू निरोगी होतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.